त्या घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आज मी आपल्या नेवडे समाजामध्ये आलेलो आहे. आज या बैठकीला उपस्थित माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेडणेकर साहेब, आमचे अमरनाथ घुगरे अण्णा, सिद्धार्थ बन्ने, शशिकांत खोत, सुरेश अण्णा कुळकी, या उमेदवारांच्या मागे उभे असलेले अण्णासाहेब देवगोंडा, राजू जमादार, आपल्या नेवडे समाज आणि इतर सर्व मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, आता राजन पेडणेकर साहेबांनी अनेक वक्त्यांनी येणाऱ्या 2 तारखेला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण या तिघेही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती केलेली आहे. ही विनंती करण्यासाठी आणि निवडून आल्यानंतर या नगरपालिकेचा कारभार राजन पेडणेकरांना जो अपेक्षित आहे तो करण्यासाठी आपण यांना संधी द्यावी अशी विनंती आहे. आपल्याला माहिती असेल की गेले अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये एका विशिष्ट पक्षाची सत्ता राहिल्यामुळं आणि केंद्रात आणि राज्यामध्ये त्यांची सत्ता नसल्यामुळं त्यांना निधी फारसा आणता आला नाही. फक्त थैलीशाहीचं राजकारण, टक्केवारीचं राजकारण या ठिकाणी झालं. आणि शहराचा मी परवाच बेलबागेमध्ये ज्यावेळी मेळावा घेतला त्यावेळी सांगितलं होतं, आज gadhinglaj शहराचा जो विकास होऊ शकला नाही, विकासाची खरी वाट या जनता दलानं लावलेली आहे, अशा प्रकारचं आवाहन मी केलेलं होतं. परंतु 4 वर्षामध्ये प्रशासकीय राजवट आली आणि मला या निमित्ताने संधी मिळाली. जवळजवळ 52 कोटीपेक्षा जास्त निधी आणि पाणी पुरवठ्याचे 40 कोटी, जवळ 100 कोटीचा निधी आपल्याला आणण्यामध्ये यश आलं. आज जे आपल्या गावातील जे रस्ते जरा बरे दिसत आहेत, स्मशानभूमीचं काम असेल, त्या वडरगे रस्त्यावरचं स्टेडियमचं काम असेल, मला अतिशय आज आनंद झाला की त्या स्टेडियमवर रोज 400-500 विद्यार्थी मिलिटरीमध्ये आणि पोलीस भरतीसाठी पळतायत, रोज सकाळी जाऊन व्यायाम करतायत आणि मला तिथं स्टेडियम उभं राहायचं आहे. आज 14 मुलांचा सत्कार, ज्यांची या मिलिटरीमध्ये भरती झालेली आहे, SRPत भरती झालेली आहे, त्यांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली आणि मला वाटतं एक सुंदर स्टेडियम आपल्याला उभं करण्याचं स्वप्न आहे. म्हणजे या 4 वर्षामध्ये त्या MR हायस्कूलमध्ये असलेलं प्रेक्षकांचं हे असेल, विद्यार्थ्यांसाठीचं काम असेल, हे सगळे जे काम आहे आपण सगळ्या देवालयांचं बेलबागेसह आपल्या काळातच झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बसवेश्वर महाराजांचा पुतळा सुद्धा आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना आपण उभं करू शकलो. आणि gadhinglaj शहराला याहीपेक्षा चांगलं काम, या gadhinglaj शहराला स्वर्ग बनवायचं असेल तर ही सत्ता आपण आमच्या हातामध्ये द्यावी अशी विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. आता आपलं स्वप्न आपण बघितलेलं आहे की या शहरामध्ये आपल्याला 3000 घरं, ज्यांना घरं नाहीत, ज्यांना घरं बारकी आहेत, राहण्याची अडचण आहे, अशा लोकांना 10,000 रुपये देण्याची योजना जशी kagal शहरामध्ये केली तसं करण्यासाठी आज kagal शहर पर्यटनासाठी हजारो लोक जात आहेत, तसं या शहरामध्ये येण्यासाठी आपण विकास जरूर करू. जे अनेक प्रश्न आपले प्रलंबित आहेत, वास्तविक आपल्या अनेक भागामध्ये आज मी फिरलो, ड्रेनेजची व्यवस्था नाही, गटारीची व्यवस्था नाही, अशा अनेक दुरवस्थेमध्ये तो रिंग रोडचा प्रश्न आपला बाकी आहे. असे अनेक योजना आपल्या राहिलेल्या आहेत, ते पूर्ण करण्यासाठी आपण आमच्या हातामध्ये सत्ता द्यावी. मी तुम्हाला वचन देतो, जर भाकरी परतली नाही तर ती करपते, पण तुम्हाला परतली पाहिजे. यावेळेला परिवर्तन घडवलं पाहिजे, सत्ता आमच्या हातामध्ये दिली पाहिजे. हे gadhinglaj शहर स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी करतो. अण्णासाहेब देवगोंडांच्या पत्नी इथं उभी आहेत, त्यांनी केलेलं काम आताच आपल्या पेडणेकर साहेबांनी सांगितलं. विठ्ठलराव भवानगोळ एक अतिशय धाडशी आणि अतिशय अन्यायाविरुद्ध चिडून पेटणारा कार्यकर्ता आम्ही इथं उभा केलेला आहे. आणि महेश तुर्बतपेठ हे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, अतिशय सात्विक, आध्यात्मिक, धार्मिक आणि निर्व्यसनी, निर्व्यसनीच्या खाली अंडरलाईन असा उमेदवार आम्ही तुम्हाला दिलेला आहे. आणि बंधू भगिनींनो, त्यांनी भाषणात ते आता बाहेर गेले आहेत, भाषण अतिशय उत्कृष्ट करतात. ते म्हणतात की मी आजपर्यंत शिवपूजा केली, आता मला जनतेने संधी दिली तर मी जनतेची पूजा करेन, अशा प्रकारचं भाषण, जनपूजा करेन. आणि खरोखर अतिशय सात्विकतेचा उल्लेख मगाशी आपल्या पेडणेकर साहेबांनी केला. अशा प्रकारचे व्यक्तिमत्व या निमित्त राहिलं. डॉक्टर घाळींची आठवण या निमित्ताने पेडणेकर साहेबांनी करून दिल्याने वस्तुस्थिती आहे की मला वाटते कशाचंही आकर्षण नसलेला, पैशाला म्हणजे ज्या चुकीच्या पद्धतीने आणलेल्या पैशाला हात न लावणारा अतिशय चांगल्या प्रेमळ मनाचा एक माणूस आम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभा केलेला आहे. त्याला आपण प्रचंड मताने निवडून द्यावं, या दोघांनाही निवडून द्यावं अशी विनंती करतो. आणि या gadhinglaj शहराच्या विकासासाठी आपण संधी द्यावी अशी कळकळीची विनंती करतो. जाहीर सभेच्या निमित्ताने आरोप प्रत्यारोप होत राहतील, त्याचे उत्तर आपण त्यावेळेला देऊ. आज ही आपली कॉर्नर सभा आहे. आम्ही काय करणार आहोत, आमचे लोक काय करणार आहेत, हा अजेंडा सांगण्यासाठी ही बैठक बोलावली. आणि खरोखरच नेवडे समाजाचा मी मनपूर्वक आभारी आहे. आपली सुद्धा सेवा करण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली होती, सिद्धार्थपणे विसरले. आणि म्हणून आपण या ह्याच्यामध्ये कसलंही यावेळेला डोळ्यासमोर काही ठेवायचंच नाही. एकदा आमच्या हातात संधी द्यायची आणि gadhinglaj शहर स्वर्ग झालेलं बघायचं, एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.